आणि आज या किसान सन्मान दिनाच्या माध्यमातून एक गोष्ट निश्चितपणे आहे की देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी यांचा संपूर्ण फोकस हा शेतकऱ्यांच्या कल्याणाकडे आहे आणि विशेषतः छोट्या शेतकऱ्याकरता जी किसान सन्मान योजना मोदीजींनी सुरू केली की छोट्या शेतकऱ्यांना अडचणीच्या वेळी त्यांना 6,000 रुपये देण्याची योजना त्यांनी सुरू केली. मागच्या काळात आपण त्याच्यामध्ये 6,000 रुपये अजून टाकले. नमो शेतकरी सन्मान योजना सुरू केली, 12,000 रुपये आपण शेतकऱ्याला देतो आणि आता लवकरच 12,000 नाही तर 15,000 रुपये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी देण्याचा निर्णय हा आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण केलाय. आणि एवढंच नाही तर आमच्या शेतकऱ्यांना वेळोवेळी ज्या अडचणी येतात, आपण 1 रुपयात पीक विम्याची योजना सुरू केली. मला सांगताना आनंद वाटतो, मैं शिवराज जी आपको बताना चाहता हूं कि महाराष्ट्र में हमने 1 रुपए में आपने जो फसल बीमा योजना लाई थी उसकी शुरुआत की. इस साल हमने किसानों को 8,000 करोड़ रुपए का भुगतान उसके माध्यम से किया है और जहां जहां किसान तकलीफ में आया वहां किसान को मदद करने का काम ये राज्य सरकार और केंद्र सरकार की मदद से हमने किया है. आणि म्हणून मला असं वाटतं की आज ही आपल्याकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे की ज्यांना शेती आणि ग्राम विकासातलं सगळं समजतं, मध्य प्रदेशमध्ये देशातला कृषीचा हायेस्ट ग्रोथ रेट लगातार 15 वर्ष ज्यांनी ठेवला ते शिवराज सिंग चौहान आता देशाचे कृषी मंत्री आहेत. त्यामुळे मला विश्वास आहे की देशातल्या शेतकऱ्यांच्या अडचणी माहिती असलेला एक कृषी मंत्री आज देशामध्ये मिळाल्यामुळे त्यांच्या माध्यमातून निश्चित पुढच्या काळामध्ये मोदी सरकारच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजना आपल्यापर्यंत पोहोचतील. आज खरं म्हणजे ते कृषी मंत्री तर आहेतच, पण ग्रामविकास मंत्री देखील आहेत. आत्ताच आपण प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी घरांची निर्मिती सुरू केली. काही लोकांना चाव्या दिल्या, काही लोकांचं घराचं स्वप्न पूर्ण झालं. आपण खरं म्हणजे 2011 साली जो काही एक सेन्सस झाला होता त्या सोशिओ इकॉनॉमिक सेन्ससच्या आधारावर लाभार्थ्यांची निवड केली आणि त्यांना आपण घरकुल देत होतो. 2018 साली आम्ही सगळे मुख्यमंत्र्यांनी, शिवराजजी होते, आम्ही होतो, आम्ही सगळ्यांनी माननीय मोदीजींना विनंती केली की 2011चा हे जे काही सेन्सस आहे हे पूर्णपणे फॉल्टी आहे आणि याच्यामध्ये अनेक गरजूंना त्या ठिकाणी फायदा मिळालेला नाही आणि म्हणून पुन्हा एकदा नव्याने रजिस्ट्रेशन सुरू झालं आवास प्लसच्या नावाने आणि ज्यांची नावं यादीत नव्हती त्यांचंही रजिस्ट्रेशन सुरू झालं आणि या आवास प्लसच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये ऍडिशनल 26 लाखाची डिमांड ही त्या ठिकाणी तयार झाली, त्यांचं रजिस्ट्रेशन झालं आणि आता यांना घरं कशी द्यायची हा आमच्या समोर प्रश्न होता.
पर आज मैं अनाउंसमेंट नहीं करने वाला, हम अनाउंसमेंट आपके मुंह से सुनना चाहते हैं. पण मी आमच्या सगळ्या माध्यमांना सांगतो, आपण छोट्या छोट्या गोष्टीची ब्रेकिंग न्यूज करतो, खरी ब्रेकिंग न्यूज आज आमचे शिवराज सिंग चौहानजी या ठिकाणी देणार आहेत. आणि प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये महाराष्ट्राला आज जी भेट शिवराजजींच्या आणि मोदीजींच्या माध्यमातून मिळते आहे, अनाउन्समेंट ते जरी करणार असले तरी मैं एडवांस में आपका आभार व्यक्त करता हूं और इतना ही कहना चाहता हूं, ये जो आप घोषणा करने वाले हैं ये न भूतो इस प्रकार की घोषणा है. एक साल में किसी एक राज्य को इतने घर आज तक कभी नहीं मिले, उतने घर, जेवढे घर आज महाराष्ट्राला एका वर्षात माननीय आमचे शिवराज सिंग चौहानजी देत आहेत, देशातल्या कुठल्या राज्यांना, अनेक राज्यांना तर 5 वर्षात मिळून जेवढी घरं मिळाली तेवढ्या घरांची अनाउन्समेंट एका वर्षाकरता, म्हणजे एका वर्षाचं टार्गेट हे आपल्याला आता या ठिकाणी शिवराजजी देत आहेत. और इसलिए मैं आपका एडवांस में बहुत बहुत आभार व्यक्त करता हूं, क्योंकि मेरे बाद आपका भाषण है, फिर वापस मुझे आभार व्यक्त करेगा. लेकिन मैं हमारे मीडिया को भी कहता हूं कि आप छोटी छोटी बातों की ब्रेकिंग न्यूज करते हैं, आज असली ब्रेकिंग न्यूज सुनने के लिए आप लोग तैयार हो जाइए. मैं महाराष्ट्र के गरीबों की ओर से, किसानों की ओर से और महाराष्ट्र में रहने वाले, ग्रामीण इलाकों में रहने वाले जो हमारे बेघर गरीब हैं, उनके माध्यम से आपको और मोदी जी को बहुत बहुत धन्यवाद देता हूं और अपने शब्दों को विराम देता हूं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.